नमस्कार, मी Kishor Agrawal, Chhatrapati संभाजीनगर. सध्या गणेशोत्सव चालू आहे आणि सार्वजनिक गणेश मंडळामध्ये सगळ्यात मोठा गणपती कुणाचा असावा यामध्ये एक स्पर्धा लागलेली असते. पण त्यापासून निर्माण होणाऱ्या अडचणी आणि पर्यावरणाचं संतुलन बिघडतो याकडे कोणी लक्ष देत नाही. आणि हीच बाब लक्षात ठेवून कालभैरव प्रतिष्ठान यांच्यातर्फे ज्याप्रमाणे मनामनात देव कणाकणात देव असतो, त्याप्रमाणेच त्यांनी सुद्धा तांदळाच्या 8 mmच्या तांदळाच्या तुकड्यावर, छोट्याशा तांदळाच्या 8 mmच्या कणावर 6 mmचा एक गणपती साकारला आहे आणि याला जगातील सगळ्यात लहान गणपती म्हणून मान्यता मिळालेली आहे. वर्ल्ड रेकॉर्डमध्ये याची नोंद झालेली आहे आणि याचे शिल्पकार आहेत श्री गजेंद्र वाळुंजकर सर. यांना आतापर्यंत 11 वर्ल्ड रेकॉर्ड मिळालेले आहेत. हा गणपती आपल्याला छोट्याशा दुर्बीणमधून पाहावा लागतो. चला, आपण वाळुंजकर सराशी 2 मिनिट बोलूया. सर, आपल्या मूर्तीबद्दल थोडं दोन शब्द सांगा.
आता जसं तुम्हीच सांगितलंय की तुम्ही जसं म्हणालात की बाबा आजकाल खूप लोकांची प्रतिस्पर्धा चालली की 2 फुटाचा, 10 फुटाचा, 25 फुटाचा. मग यांच्यामध्ये पण असं एक चर्चा झाली ह्या गणेश मंडळातर्फे आपण एवढा मोठा आणू, तेवढा मोठा आणू. पण मग त्याच्यामध्ये आर्थिक बाबतीचा पण गोष्ट येतो आणि बाकी निसर्गाचाही प्रॉब्लेम येतो, त्याच्यात त्याही अडचणी आहेत. म्हणजे पर्यावरणाचाही आणि याचाही आहे. त्याच्यात मग त्यांच्यामध्ये जे मेन आहेत गणेश भालेराव यांनी मुलांना सगळ्यांना सुचवलं की बाबा आपण सगळ्यात सूक्ष्म असं कुठला तरी एखादा गणपती तयार करू. आणि माझी आणि त्यांची गत एक 12 वर्षापासून ओळख आहे. मग गणेश भालेराव आणि त्यांचं गणेश मंडळ कालभैरव प्रतिष्ठान माझ्याकडे आल्यानंतर त्यांनी ही कल्पना सुचवली आणि मी त्यातच गेल्या 11 वर्षापासून असल्यामुळे, 12-13 वर्षापासून मला आनंदच वाटला. म्हणून मग मी प्रयत्न केला आणि त्याच्यावर आपण 8 mm बाय 1.5 mm तांदूळाच्या दाण्यावर 6 mm बाय 1.5 mmचा ओझरचा विघ्नेश्वर हा गणपती आपण रेखाटला. त्याला 2 मिनिटं 44 सेकंद लागले आणि याची नोंद जगात सगळ्यात छोटा गणेश मंडळ म्हणजे गणपती प्रस्थापित करणारं गणेश मंडळ म्हणून यांची ख्याती झाली आहे. यांचा वर्ल्ड रेकॉर्ड झालाय आणि त्याच्यामुळे मला आनंद वाटतोय की मी कुठेतरी काहीतरी करू शकलो आणि माझी कला कुठेतरी कामी आली.
तर धन्यवाद सर, तुमच्यामुळे आज संभाजीनगरकरांना आणि संपूर्ण जगामध्ये तुमच्या गणपतीचे, बाप्पांचे दर्शन सगळ्यांना झाले. आणि मी कालभैरव प्रतिष्ठान यांना इथे मला बोलवलं, मला आरती करण्याचं सौभाग्य प्राप्त झालं, त्याबद्दल मी सगळ्यांचा ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद.